या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात सोमवारी सकाळी जोतिबा डोंगर नगर प्रदक्षिणा अर्थात दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. जोतिबा डोंगर भोवतालची बारा ज्योतिर्लिंगे आणि अष्टतीर्थ यांच्या दर्शनासाठी भाविक प्रदक्षिणेत सहभागी होतात. आजच्या नगर दिंडीला भाविकांची लक्षणीय गर्दी झाली. रविवारपासूनच नगर प्रदक्षिणेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून भाविक दाखल झालेत. सोमवारी सकाळी मंदिरात धार्मिक विधी झाला. भाविकांनी श्रींचं दर्शन घेतल्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता श्रींचे पुजारी यांच्या हस्ते विना पूजन झाल्यानंतर चांगभलचा अखंड जयघोष झाला. त्यानंतर दिंडी मुख्य मंदिरातून दक्षिण दरवाजातून गजगतीनं मार्गस्थ झाली. अग्रभागी वीणाधारी प्रेम प्रभाकर भोरे, गजानन डवरीसोबत पताका, लाखो भाविकांच्या लवाजमासह सकाळी दहा वाजता दिंडी गायमुख तलावाकडे मार्गस्थ झाली. तेथील श्रीशैल मल्लिकार्जुन मंदिरात धार्मिक विधी झाला. काहींनी भजनांचे सूर, ज्योतिबाची भक्तिगीते गायली. सामाजिक संस्था, भाविक, पुजारी यांच्या वतीनं चहा, केळी, साबुदाणा, राजगिरा लाडूचं वाटप झालं. नऊ तासांमध्ये जमिनीवर खाली न बसता अनुमानित अखंडपणे पंचवीस किलोमीटर जोतिबा डोंगरची नगर प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. एकाच दिवशी अष्टतीर्थ, बारा आणि ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून चारधाम यात्रेचं पुण्य मिळणाऱ्या नगरदिंडीला वर्षानुवर्ष गर्दी वाढत असून आता परराज्यातूनही भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होत असल्याची माहिती पुजारी जयवंत शिंगे यांनी दिली आहे. ज्या भाविकांना दिंडी पूर्ण करता येत नाही त्या भाविकांनी दिंडीकरांना फराळ वाटप करून दिंडी केल्याचं पुण्य मिळवलं.